पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे राहत्या घरी शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागून या आगीत गॅस सिलेंडरने पेट घेऊन झालेल्या स्फोटांची घटना आहेरबोरगाव येथे बुधवार 5 मार्च रोजी सकाळी 5च्या सुमारास घडली. या आगीत शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले असून या आगीमुळे शेतकऱ्याचा संसारच उघड्यावर पडला आहे. सेलू तालुक्यातील आहेरबोरगाव येथील हरिभाऊ विठ्ठलराव लहाने यांच्या राहत्या घरात लाईटचा शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केले व या आगीत घरातील गॅस सिलेंडरने पेट घेतला व त्या सिलेंडरचा स्फोट झाला. घरातील कापूस, रोख रक्कम, सोन्याचे दागिने, ज्वारी, गहू, तूर व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. यामध्ये घरात साठवून ठेवलेला कापूस 75 क्विंटल, बाजारभाव किंमत 5,60,000 रुपये, घरात सोयाबीन विक्री करून ठेवलेली रोख रक्कम 1,75,200 रुपये, सोन्याचे दागिने यामध्ये नेकलेस, गंटल, एकदानी वेल, झुंबर, अंगठी असे एकूण 5 तोळे, त्याची बाजार किंमत 3,30,000 रुपये, तसेच संसार उपयोगी साहित्य गहू, ज्वारी, तूर असे 90,000, तसेच सर्व शासकीय व शैक्षणिक कागदपत्रे या आगीत जळून खाक झाले आहे. या आगीत शेतकऱ्याचे 12,63,200 रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या स्फोटात कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनेचा पंचनामा महसूलचे तलाठी, ग्रामसेवक, गॅस एजन्सीचे प्रतिनिधी यांनी केला आहे. दरम्यान या घटनेमुळे शेतकरी हरिभाऊ लहाने यांचा संसार उघड्यावर आला आहे. त्यांना तात्काळ शासकीय मदत देण्याची मागणी करण्यात येत आहे.